नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे शहाण्णव रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक सहाशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल. उदगीर लातूर जिल्हा सोयाबीन लोकल आवक आठ हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार नऊशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे सतरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे तेहतीस रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक चार हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे साठ रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक अठराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल.
अमरावती सोयाबीन लोकल आवक आठ हजार पाचशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक बाराशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक आठशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे चार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक दोन हजार सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण आवक पाचशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. पातूर सोयाबीनचा पांढरा वाण आवक छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक अकरा हजार सातशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहा हजार दोनशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच हजार सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार पंच्याऐंशी रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाचशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे बावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे तीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे तीस रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सातशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल.